गेल्या पंधरा दिवसापासून सुरू असलेला प्रचाराचा धुराळा काल संपलाय आणि उद्या प्रत्यक्षात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. अहिल्यानगरच्या काही युवकांनी मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलं आहे आणि ते दिल्ली गेट परिसरामध्ये ते अशा प्रकारे एक बोर्ड घेऊन उभे आहेत आणि मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो असे त्यावर स्लोगन लिहिलेलं आहे आणि त्यांनी प्रत्यक्षात मतदारांना जागृती केली आहे. आपल्याबरोबर काही तरुण आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार. तर काय सांगशील, तुम्ही हा बोर्ड घेऊन उभे राहिलेला आहात?
अ, आमचा हेतू हाच आहे की लोकांनी म्हणजे तरुण युवक झाले, त्यांचे घरचे झाले, हे लोकशाहीचा हा उत्सव आहे, तर तो मतदानाच्या स्वरूपी साजरा करावा. घरात न बसता किंवा फिरायला न जाता हा प्रत्येकाने बाहेर पडून मतदानाच्या स्वरूपी साजरा करावा.
आपल्याबरोबर आणखी काही तरुण आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करू. काय अपेक्षा आहेत तुम्हाला उमेदवारांकडे?
अ, आमचं भविष्य हे कसं उज्ज्वल बनवता येईल, आमच्या भविष्यामध्ये काय काय अ, सोयी केलेल्या आहेत आमच्यासाठी, रस्ते असू, अ, शिक्षण असू, अ, एक व्यवस्था असती, त्या व्यवस्थेवर आम्ही आमचं मत हे अ, ये- येत्या वीस तारखेला देणार आहोत, अशीच आमची अपेक्षा आहे.
एकंदरीतच युवकांनी आवाहन केलं आहे की कुठं बाहेरगावी फिरायला न जाता उद्या नागरिकांनी मतदान करावं.